Pimpri चिंचवडमध्ये प्रेयसीचा गळा आवळून मृतदेह तरुणीच्या आईच्या घरासमोर रिक्षात ठेवून प्रियकर फरार झाल्याची घटना समोर आली आहे. ही घटना रात्री 12 ते पहाटे 3च्या दरम्यान घडली आहे, अशी माहिती वाकड पोलिसांनी दिली. शिवानी सुपेकर असे हत्या झालेल्या तरुणीचे नाव आहे. शिवानी आणि संशयित प्रियकर विनायक आवळे गेल्या 2 वर्षापासून लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. Pimpri चिंचवडमध्ये प्रेयसीचा गळा आवळून मृतदेह तरुणीच्या आईच्या घरासमोर रिक्षात ठेवून प्रियकर फरार झाल्याची घटना समोर आली आहे. ही घटना रात्री 12 ते पहाटे 3च्या दरम्यान घडली आहे, अशी माहिती वाकड पोलिसांनी दिली आहे. शिवानी सुपेकर असे हत्या झालेल्या तरुणीचे नाव आहे. शिवानी आणि संशयित प्रियकर विनायक आवळे गेल्या 2 वर्षापासून लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते.
आज सकाळी 8 वाजण्याच्या दरम्यान नियंत्रण कक्षाकडून आम्हाला एक संदेश प्राप्त झाला की थेरगाव सम्राट कॉलनी या ठिकाणी एक रिक्षा पार्क केलेली आहे आणि त्या रिक्षामध्ये एक जखमी महिला आहे. संदेश प्राप्त झाल्यानंतर आमचे ड्युटी ऑफिसर सूर्यवंशी साहेब PSI आणि PI कुंभार साहेब हे तात्काळ घटनास्थळी गेले. तिथून त्यांनी पाहणी केल्यानंतर वैद्यकीय तपासणी केली असता ती महिला मयत असल्याचे आढळून आले. त्यानंतर तात्काळ त्यांनी आम्हाला कळवलं. घटनास्थळी मी, त्यानंतर वाकड डिव्हिजनचे ACP Kurade sir, DCP Gaikwad साहेब यांनी भेट दिली. त्या रिक्षामध्ये जी महिला मिळालेली होती तिच्या दृष्टीने आम्ही अधिक माहिती घेतली असता ती महिला एक संशयित इसम आहे विकास आवळे याच्यासोबत लिव्ह अँड रिलेशनमध्ये मागील 2-1 वर्षापासून राहत होती. ती विवाहित होती, पूर्वी तिचे लग्न झालेले होते, परंतु तिचा पती 2018-19 मध्ये मयत झालेला होता. ती जी महिला आहे ती काल रात्री जे संशयित आहेत आवळे यांच्यासोबत त्यांच्या रूममध्ये काळेवाडी स्मशानभूमीच्या पाठीमागे आदर्श नगर आहे त्या ठिकाणी राहण्यासाठी गेली होती आणि रात्री त्यांच्यामध्ये काहीतरी वाद होऊन ते जे संशयित इसम आहे त्यांनी तिचा गळा आवळून तिची बॉडी जी आहे ती रिक्षामध्ये पाठीमागच्या सीटवर झोपवली आणि त्याच्यावर बेडशीट टाकून ती महिला ज्या ठिकाणी राहत होती, तिची आई राहत होती थेरगाव स्मशानभूमीच्या पाठीमागे, त्या ठिकाणी ती रिक्षा आणून उभी केली. साधारण रात्री 12 ते 3च्या दरम्यान ती रिक्षा तिथे आणली असावी आणि त्यानंतर तो तिथून पळून गेलेला आहे. तपासामध्ये आम्ही पुढे त्याचे रिक्षाच्या नंबरवरून मालकाचा शोध घेतला आणि मालकाचा शोध घेतल्यानंतर त्यांनी ती रिक्षा हा जो विनायक आवळे आहे जो संशयित त्याला भाड्याने दिल्याचे समजलेलं आहे. त्याचा आम्ही शोध घेत आहोत. अद्याप कारण तर मिळून आलेलं नाही, परंतु त्यांचा रात्री काहीतरी वाद झालेला असावा घरामध्ये आणि आरोपी मिळाल्यानंतर नेमकं कारण आपल्याला समजून येईल.
महिलेचं वय
जे आहे तिचं नाव शिवानी सुपेकर होतं. तिचं वय साधारण 26 ते 27 वर्ष आहे. ती काही काम करत नव्हती, याच्यासोबतच रिलेशनमध्ये राहत होती.